श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यंदा 30 मार्चला म्हणजेच रविवारी आलेला आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा एक अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो, कारण गुढीपाडव्याच्या दिवशी हिंदू नवीन वर्षाची सुरुवात होत असते. त्याचबरोबर गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक संपूर्ण मुहूर्त मानला जातो. म्हणून या दिवशी काही वस्तूंची खरेदी करायला विशेष महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर घरामध्ये नवीन वस्तूंची खरेदी करणे, भेटवस्तू देणे, यासोबतच सोने चांदी खरेदी करायला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व असतं. या दिवशी कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी किंवा त्याचबरोबर कोणतीही गोष्ट खरेदी करण्यासाठी कुठलाही मुहूर्त पाहिला जात नाही. हा संपूर्ण दिवस जो आहे तर तो अतिशय शुभ मानला जातो. म्हणून या दिवशी अनेक जण नवीन घरांची खरेदी करतात आणि नवीन वस्तूंची खरेदी करत असतात. गाडीची खरेदी करायची असेल तर ती देखील याच दिवशी केली जाते. तसंच इतर कोणताही व्यवसाय सुरू करायचा असेल तर तो देखील याच दिवशी केला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी अनेक प्रकारचे मुहूर्तावरती अनेक जण सोने चांदी खरेदी करत असतात. असं म्हटलं जातं की सोने चांदी खरेदी केले तर ते आपल्यावर कधीही मोडायची किंवा विकण्याची वेळ येत नाही. म्हणूनच या दिवशी सोने चांदी थोडंफार तरी होईना खरेदी केलं जातं. त्याचबरोबर सोने चांदीचे भाव हे खूप असल्यामुळे आपल्या सर्वसामान्य लोकांना सोने चांदी खरेदी करणं इतकं शक्य होत नाही. म्हणूनच गुढीपाडव्याला सोने चांदीपेक्षाही अतिशय मौल्यवान असणारी 10 रुपयाची एक वस्तू तुम्हाला खरेदी करायची आहे. ही वस्तू लक्ष्मीकारक आहे आणि ही जर तुम्ही घरामध्ये खरेदी करून आणली तर घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घरात इतका पैसा येईल की 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. इतर कोणतीही वस्तू आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी मुहूर्तावरती खरेदी करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला सर्व माझ्या नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. गुढीपाडव्याच्या दिवशी घरामध्ये गुढी उभारली जाते.
तिचं मनोभावे पूजन केलं जातं. यासोबतच घरामध्ये नवीन वस्तू घेण्यासाठी हा दिवस खूप शुभ मानला जातो आणि म्हणूनच गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती जर आपण लक्ष्मीकारक वस्तूंची खरेदी केली तर घरात अखंड लक्ष्मी नांदते आणि लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट होईल. घरातील दारिद्र्य, दुःख, संकटे, अडचणी, दोष, विघ्न दूर होतील. तर आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या काही मी वस्तू सांगणार आहे तर त्यामधले तुम्हाला गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती ह्या वस्तूंची खरेदी करायची आहे. त्या वस्तू ज्या आहेत तर त्या अगोदरच तुम्ही खरेदी करायच्या नाहीत, कारण गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. म्हणून याच दिवशी आपल्याला दिवसभरामध्ये सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत या वस्तूंची तुम्ही शक्य होईल तेव्हा या वस्तूंची खरेदी जी आहे तर ती करू शकता. आपल्या घरामध्ये आपण या वस्तू आणायच्या आहेत. पहिली वस्तू म्हणजे मीठ. मीठ हे जे आहे तर ते आपण सर्वजण स्वयंपाकघरामध्ये वापरत असतो, परंतु ज्योतिषशास्त्रात सुद्धा मिठाला अनन्यसाधारण महत्त्वाचे स्थान आहे. मिठाला लक्ष्मीकारक मानले जाते आणि म्हणूनच तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी मीठ हे खूप शुभ मानले जाते. तुम्ही या मिठाची आपल्या घरामध्ये नक्कीच खरेदी करून आणू शकता. मिठामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची खूप मोठ्या प्रमाणात क्षमता असते. मीठ खरेदी करून तुम्ही मिठासंबंधित काही उपाय जर केले तर घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तसेच घरात सुख, शांतता, समृद्धी कायम टिकून राहते आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला थोडंसं मीठ जे आहे तर ते खरेदी करून आणायचं आहे आणि ते मीठ तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवून त्याची मनोभावे पूजा करायची आहे आणि यानंतर मीठ हे तुम्ही तुमच्या दुसऱ्या दिवशी स्वयंपाकघरामध्ये वापरू शकता. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे धने. धन्याला अनन्यसाधारण महत्त्व या दिवशी दिलं जातं. धने हे आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपण वापरत असतो. याच धन्यांना सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान मानलं जातं. धने या दिवशी जर आपण खरेदी करून आणले तर आपल्या घरातील सर्व दोष, दुःख, दारिद्र्य दूर होतात. कडुलिंबाचं पान, गूळ हा एकत्र करून प्रसाद बनवला जातो आणि त्यामध्ये धन्यांचा देखील वापर केला जातो. त्यामुळे याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. अगदी 10 रुपयाचे धने जर तुम्ही खरेदी करून आणले आणि ते पूजेमध्ये ठेवले आणि नंतर तुम्ही ते स्वयंपाकघरामध्ये वापरू शकता, तर ह्या धन्यांची तुम्ही नक्कीच खरेदी करून आणू शकता. पुढची वस्तू आहे ती म्हणजे झाडू. झाडूला साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. गुढीपाडव्याच्या दिवशी झाडू खरेदी करणं अतिशय शुभ मानलं जातं.
ज्या प्रकारे आपण दिवाळीला झाडूची खरेदी करतो तितकंच महत्त्व गुढीपाडव्याच्या दिवशी झाडू खरेदी करण्याला दिलं जातं. म्हणून जर तुमच्या घरातला झाडू खराब झालेला असेल किंवा नसेल, पुढे काही दिवसांनी जर तो जुना झाडू आहे तर तो खराब होणार असेल तर या शुभ मुहूर्तावरती तुम्ही या झाडूची खरेदी केली तर घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि घरातील ज्या काही दरिद्रता आहे, अलक्ष्मी आहे तर ती घरातून काढता पाय घेईल. आणि यापुढची वस्तू आहे ती म्हणजे अन्नपूर्णा माता. आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर घरामध्ये कधीही अन्न धान्याची कमतरता भासत नाही. घरात कुठूनही अन्नधान्य हे वाया जात नाही किंवा खाल्लेल्या अन्नातून कोणतीही बाधाही देखील तयार होत नाही. म्हणून आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असणे खूप आवश्यक आहे. जर तुमच्या घरामध्ये अजूनही अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर ती तुम्ही गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती खरेदी करू शकता आणि तिची स्थापना देखील तुम्ही याच दिवशी देवघरामध्ये करू शकता. यामुळे तुमच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची स्थापना तर होईलच, पण घरामध्ये कधीच अन्नधान्याची कमतरता भासणार नाही. पुढची वस्तू आहे ते म्हणजे कवड्या. कवड्याला सुद्धा माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. घरामध्ये कवड्या असेल तर घरामध्ये कधीही धनसंपत्ती कमी पडत नाही. घरामध्ये पैसा येण्याचे सर्व मार्ग मोकळे असतात. तसेच आपल्यावरती कर्ज असेल तर त्या कर्जातून देखील मुक्तता होते. आणि म्हणूनच गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती तुम्हाला 7 पिवळ्या कवड्यांची खरेदी करायची आहे. पिवळ्या कवड्या भेटल्या नाही तर पांढऱ्या कवड्या भेटल्या तर त्या तुम्हाला खरेदी करायच्या आहेत आणि त्याला थोडीशी हळद लावून त्या तुम्हाला पिवळ्या करायच्या आहेत. त्यानंतर एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये तुम्हाला या 7 कवड्या ठेवून त्याची पोटली तयार करायची आहे. ही पोटली तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे किंवा गल्ल्यामध्ये ठेवायची आहे. हा कवड्यांचा उपाय जर केला तर तुमच्या घरामध्ये कधीही आर्थिक टंचन जे आहे तर ती भासणार नाही. घरामध्ये कायम लक्ष्मी स्थिर राहील, टिकून राहील. घरामध्ये प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल आणि त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहील. तर ह्या वस्तू तुम्ही खरेदी करून आणू शकता. त्यानंतर पुढची जी वस्तू आहे ते म्हणजे गोमती चक्र. गोमती चक्र हे भगवान विष्णूंचं स्वरूप मानलं जातं. गोमती चक्र हे तुम्ही 5 किंवा 7च्या दरम्यान खरेदी करून आणू शकता. 5 जर आणले तरीही चालतील किंवा 7 आणल्या तरीही चालतील. व्यवस्थितपणे ते स्वच्छ धुवून पुसून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये त्याची स्थापना करायची आहे आणि रोज तुम्ही त्याची जर पूजा हळदी कुंकू अक्षदा वाहून केली तर भगवान विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतील. भगवान विष्णूंची केलेली सेवा ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असते. त्यामुळे जर तुम्हाला शक्य झालं तर कवड्यांची खरेदी बरोबरच तुम्ही गोमती चक्राची खरेदी देखील करू शकता. त्यानंतर पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे तांब्याचा तांब्या, तांब्याच्या तांब्याला विशेष महत्त्व दिलं जातं आणि बघा गुढीवरती देखील तांब्याचा तांब्याच असतो. त्यामुळे जर तुम्हाला शक्य झालं तर एखादा तांब्याचा तांब्या जर तुमच्याकडे घरामध्ये नसेल तर तुम्ही ह्या तांब्याच्या तांब्याची खरेदी जी आहे तर ती खरेदी करू शकता आणि यामुळे माता लक्ष्मी नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होतील. यापैकी तुम्हाला जी वस्तू खरेदी करता येईल ती तुम्ही खरेदी करा. जर तुम्हाला सर्वच वस्तू खरेदी करायची असतील तर तुम्ही करू शकता, नाहीतर एक जरी केली तरीही चालेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.